म्हणजे असं सगळ्यांच्या तोंडावरच असं म्हणजे कुणाला काही दुःख.
अपराधी वाटतंय.
थोडं पत्रकारांना पुढे जाऊ द्या. अनवॉन्टेड मागे या बरं थोडं.
हा मोठा आहे का धाकटा? धाकटे दोघं मोठे.
एकच आहे.
काहीच कमी होणार नाही, पण मलाच मुलगी समजा, हक्कानी मला काही सांगा. हा,
वय समजेल.
आणि मी सगळं त्याची काय कमी तर माझ्याच्याने भरून नाही निघणार, पण मी लक्ष घालेन सगळ्या गोष्टी. ठीक आहे, सगळं.
ठीक.
आता हे काय मला चार लोकात सांगायचा विषय नाही, मी तुम्हाला माझी माणसं पाठवेन संध्याकाळी, कारण तसं म्हणलं तर असं होईल का मी काहीतरी व्यवहार करेन.
नाही.
माझं आणि तुमचं व्यवहाराचं नातं नाही ना. मी तर कधी आली नाही तुमच्या घरी, तरी त्यांनी जीव दिला, एवढं जीव लावलाय मला. पोचू नाही शकले तरी
ताई तुमच्यावर खूप प्रेम करतात हो सगळे.
हम्म.
माझ्या जीवाला खूप लागलं.
नका हो ताई.
असं कधीच झालं नाही हो, असं कधीच झालं. मला इतकं वाईट वाटायला ना, मी या सगळ्या कुटुंबाची भेट घ्यायले ना, मला काही
असं वाटून काहीच घेऊ नका अवघड तुम्ही.
मला खूप मला वाईट वाटायलंय. काल ते लहान लेकरं बघून मला तर सुद्धा कसं देवाने असं गरीब माणसांना त्रास, इतका जीव लावला. मल्लाने ते तसं म्हणलेलाच ते माझ्या डोळ्यासमोर आहे. म्हणजे जपा एकमेकांना, जपा दादा, काळजी घ्या स्वतःची. हा, काळजी घ्या स्वतःची. हो बेटा, काळजी घ्या आई बापाची, सगळ्यांची. हम्म. माझा पीए आणि दोन लोक येऊन भेटले की तुम्हाला. कधी पण मुलगी समजून मला
त्यांचं सत्र सुरू आहे. लातूर जिल्ह्यातला जो सचिन आहे तो बीड जिल्ह्यातल्या आत्म्या म्हणजे आत्महत्या ज्या झाल्या त्या सगळ्यात अगोदर सचिननं आत्महत्या केली. काय तरुणांना आवाहन करायला, अशी परिस्थिती, राजकीय परिस्थिती जी आहे ती वेगळ्या दिशेने जाते असं वाटतं.
पहिले तर मी हात जोडून सगळ्या तरुणांना आवाहन करते आणि मी पदर पसरते, कृपा करून तुम्ही सगळे स्वतःच्या जीवाला जपा. असं ज्यांनी कोणी आताही असे पाऊल उचलायचे अजिबात हिंमत करू नका. असं पाऊल उचलणं तुमच्या जीवाला धक्का म्हणजे माझ्या जीवाला धक्का आहे. मला हे इतकं अपराधी वाटतंय.
की मी शब्दात नाही सांगू शकत. माझी विनंती आहे, असं पाऊल कोणीही उचलू नये. ह्याची परिस्थिती ही आली आहे. सगळ्या मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या, माझ्या त्या माझ्यावर प्रेम करणाऱ्या, विश्वास ठेवणाऱ्या असंख्य अशा लोकांवर ही परिस्थिती आली आहे. निवडणुकीमध्ये पराभव अत्यंत ग्रेसफुली स्वीकारून मी तिथून गेले होते. आभार दौऱ्याला येते असंही म्हणले होते. पण ह्या घटनांचं जे सत्र सुरू झालंय, सचिननी जे आता आत्महत्या केली तेव्हा मी दिल्लीमध्ये होते, तिकडनं येईपर्यंत इतक्या आत्महत्या झाल्या की रस्त्यामध्ये सगळ्यांना भेट भेट करत मी आले. माझी विनंती आहे की लोकांनी असे पावलं तरुणांनी उचलू नये. आपल्या परिवाराचा, बायकाचा, पोराचा, आई वडिलांचा, भावंडांचा, समाजाचा विचार करावा. मी खंबीर तेव्हाच राहीन जेव्हा तुम्ही खंबीर राहाल. आणि मी जर खंबीर राहते, मी जर पचवू शकते सगळ्या गोष्टी, तर तुम्ही पण त्या पचवल्या पाहिजे. आपला नेता जसा आहे तसा आपला कार्यकर्ता असला पाहिजे. एवढं जीव लावू नका मला की तुम्ही तुमचा जीवच गमावून बसताल, एवढीच विनंती आहे.
राजकीय परिस्थिती जी आहे ते आतापर्यंत तुम्ही म्हणजे अनेक वर्षांपासून राजकारण पाहता, यावेळेला हे राजकारण जे आहे ते वेगळ्या दिशेने जाते असं वाटतं.
हे राजकारण न्यूनगंड लोकांच्या मनामध्ये निर्माण करणारं झालं की आपल्याला काही आपली अवकात नाही, आपल्या बोलण्याला काही मान्यता नाही, आपण कधीच बदलू शकत नाही समाजात, अशी एक परिस्थिती वाटायला लागली लोकांना असं वाटतंय मला. माझं आकलन आता अत्यंत प्रथम दर्शनी असं वाटायला लागलं. हे असं नाही व्हायला पाहिजे. अनेक वर्ष लागले लोकांना समाज एकरूप करून सगळे जगायला, आणि परत तशी परिस्थिती निर्माण होऊ नये. एक एखादा नेता एखाद्याच्या गळ्याचा ताईत करण्यासाठी पन्नास पन्नास वर्ष जातात, दोन दोन पिढ्या खपतात आणि अचानक ते नेते बाजूला राहून आज एक नवीन नेतृत्व निर्माण करण्याची क्षमता ईश्वरात आहे. इथे कोणी ईश्वर नाही. आणि त्यामुळे ह्या लोकांची जी भावना आहे त्या भावना फार महत्वाच्या आहेत आणि त्या भावनांसाठी माझं राजकारण आहे. मी काही ईश्वर नाही, मी काही कोणाला रिप्लेस करू शकत नाही. परंतु मुंडे साहेबांच्या नंतर जीव लावलाय मी पण आणि इज्जत दिली आहे, स्वाभिमानाने राहिले, स्वाभिमानाने ठेवले, निस्वार्थपणे काम केले. हे भावना लोकांच्या मनामध्ये असल्यामुळे एवढं प्रेम लोक करतात.
आपण दिल्लीमध्ये होतात शपथविधीच्या वेळेला, आता पुढचं राजकारण म्हणून तुम्ही विधानसभेकडे होप्स म्हणून पाहताय. त्याचबरोबर आता मंत्रिमंडळाचा विस्तार असेल किंवा अनेक पदं अशी आहेत जिथे राजकारणात आपल्याला सामावून घेतलं जाऊ शकतं, असं काही पक्षश्रेष्ठीकडनं काही चर्चा?
मी यावर आता काही विचार करू इच्छित नाही ना. मी पक्षश्रेष्ठींवर त्याच्यावर कधी चर्चा केली आता.
हो.